शेवगाव तालुका सज्ज. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्याचं जंगी स्वागत, हजारो मराठ्यांचा उत्साह. मराठा समाजाच्या संघर्षाचा झंझावात घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा भव्य ताफा उद्या म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट रोजी शेवगाव तालुक्यात दाखल होणार आहे. या ताफ्याचं क्रांती चौकात जंगी स्वागत करण्यात येणार असून तालुकाभर ठिकठिकाणी भव्य कमानी, आकर्षक फ्लेक्स बोर्ड आणि फुलांच्या सजावटीने गावागावातून जरांगे पाटील यांना अभिवादन करण्यात येणार आहे. सर्वात खास म्हणजे चाळीस जेसीबींच्या सहाय्याने भव्य पुष्पवृष्टी करून संघर्ष योद्ध्याचं स्वागत करण्यात येईल. हजारो मराठा तरुण बाईक रॅलीसह त्यांच्या ताफ्याला साथ देणार आहेत. ताफ्याच्या मार्गावर कऱ्हेटकळी, खानापूर, घोटण, तळणी, वडुले, सामनगाव, मळेगाव, निंबेनांदूर, ढोरजळगाव अशा गावांमधून लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. वैद्यकीय व रुग्णवाहिका सुविधा तसेच पंचर फिटरकडून मोफत सेवा याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन जरांगे पाटील यांचे स्वागत करण्याची तयारी केली असून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील मुस्लिम समाजाकडून करण्यात आली आहे. याचबरोबर मराठा सेवा संघाचे विजयराव देशमुख व संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष लक्ष्मण गायके यांच्या विनंतीवरून तिसगाव पैठण मार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम तातडीने करण्यात आलं आहे. शेवगाव तालुका जरांगे पाटील यांच्या भव्य स्वागतासाठी सज्ज झाला असून त्यांच्या मुंबईच्या संघर्ष यात्रेसाठी शेकडो तरुण व शंभरहून अधिक वाहने ताफ्यात सहभागी होणार आहेत. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.